साप हा प्राणी बहुतेक लोकांसाठी भीतीचे प्रतीक आहे. साप समोर दिसताच अनेक जण घाबरून जातात, तर काही जण भीतीने थरथरत तेथून पळ काढतात. मात्र सोशल मीडियावर viral होत असलेला एक थरारक व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हिडिओत एक महिला नदीच्या काठावर पूजा करत असताना अचानक भलामोठा साप येतो. पण त्यानंतर जे घडतं ते अंगावर काटा आणणारं आहे. महिला सापाला पाहून घाबरण्याऐवजी त्याच्या पाया पडते आणि अविश्वसनीय धाडस दाखवत त्या सापाला हाताने उचलून थेट आपल्या गळ्यात गुंडाळते. हा संपूर्ण धक्कादायक प्रकार एका व्यक्तीने मोबाईलमध्ये कैद केला आहे. महिलेचा हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर प्रचंड viral झाला असून सक्सेस डायरी 25 या अकाउंटवर तो शेअर करण्यात आला आहे. या थरारक दृश्यांनी भरलेल्या व्हिडिओला हजारो लाईक्स आणि असंख्य व्ह्यूज मिळत आहेत. पहा काय म्हणाले नेटकरी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी देखील अंगावर शहारे आणणाऱ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट केली, मुली काहीतरी करू शकतात याचे उत्तम उदाहरण. तर दुसऱ्या युजरने लिहिले, जर मी असतो तर मी आधी बेशुद्ध झालो असतो. तिसऱ्या युजरने तर सरळ कमेंट केली, फक्त एक सापच दुसऱ्या सापाला नियंत्रित करू शकतो. अशा अनेक थरारक प्रतिक्रिया मिळत आहेत. तुम्हालाही हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच रोमहर्षक बातम्यांसाठी आपल्या Sas Marathi news चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.